नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, भोगीच्या दिवशी लेकूरवाळी भाजी ही केली जाते, ती मी आपणास दाखवणार आहे. त्याबरोबर बाजरीची भाकरी तीळ लावून सुद्धा करतात, पण मी ही मल्टीग्रेन आटा नाचणी, ज्वारी, बाजरी असं मिक्स करून तीळ लावून भाकरी केलेली आहे. अशा पद्धतीने आपण भोगीच्या दिवशी भाकरी, तुम्हाला जी तुम तुम्ही जी घरात भाकरी खात असाल त्या त्या भाकरीला जरी तुम्ही तीळ लावून भाकरी केली तरी चालून जाते. फक्त बाजरीच्या भाकरीचं महत्त्व आहे, पण यामध्ये बाजरी पण मिक्स केलेली आहे म्हणून ही मल्टीग्रेन आट्याची भाकरी तीळ लावून केलेली आहे आणि ही भोगीची भाजी. चला तर मग आपण पाहूया. हे बघा मंडळी, आपल्याला भोगीची भाजी करायची आहे. त्यासाठी मी या भाज्या घेतलेल्या आहेत. पाच ते सहा भाज्यांमध्ये पण भाजी होते, पण ह्या मी एक दोन भाज्या जास्त घेतलेल्या आहेत. कोणत्या कोणत्या घेतलेल्या आहेत ते आपण बघूया. हे बघा, मी हे फ्लॉवर घेतलेलं आहे, सगळ्या मुठमुठभर भाज्या घेतलेल्या आहेत. हिरवा मटर घेतलेला आहे, गाजर घेतलेलं आहे, बोरं लागणार पाच ते सहा, हिरवा हरभरा असतो त्याचे दाणे घेतलेले आहे, फरसबी घेतलेली आहे, राजमा घेतलेला आहे, हे वरणे घेतलेले आहे, त्याला वालसुद्धा म्हणतात, हे घेवडा घेतलेला आहे, तुरीच्या दाण्याचे शेंगा घेतलेल्या आहेत, ही वालपापडी घेतलेली आहे आणि पाच वांगी घेतलेली आहे. आणि आपल्याला हे मसाले काय काय लागणार आहे ते बघूया. हे बघा, फोडणीसाठी कांदा, कढीपत्ता, कसुरी मेथी, हिंग, गरम मसाला, हळद, लाल तिखट मसाला, मालवणी मसाला आणि चवीनुसार मीठ आणि एक टमाटर घेतलेला आहे. कोथिंबीर लागणार आहे आपल्याला. हे बघा, वाटण्यासाठी मी तीळ घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे उभा कापलेला, खोबरं घेतलेलं आहे, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट माझ्याकडे आहे, त्यामुळे ह्याचं फक्त एवढ्यासच मला वाटण करायचं आहे. आपण आता हे वाटण करायला घेऊया. बघा, पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. आता तेल गरम झालं आहे तसं हा कांदा पहिला नरम करून घेऊया. थोडासा कांदा नरम झाला का खोबरं घालून घ्यायचं. थोडासा कांदा नरम करून घेते. हे बघा, कांदा नरम झाला तसा हे एक सुकं खोबऱ्याची वाटी आहे ती यामध्ये घालून घेते. आणि थोडंसं आता किसून पण घालू शकता तुम्ही, असं पण घालू शकता. माझं कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, पण हे तीळ घालून वाटण करायचं आहे ना ह्या भाजीला, म्हणून हे मी वाटण करते. हे बघा, आता हे कांदा आणि खोबरं जरासं भाजत आलं की आपल्याला यामध्ये हे तीळ घालून घ्यायचे आणि असं थोडंसं असं परतवून घ्यायचं. आता हे मी थोडंसं परतवून घेते. हे बघा, आता आपलं हे वाटण झालेलं आहे. हे आता थंड झाल्यावर मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची. आता चला आपण भाजी करायला घेऊया. आता हे बघा, कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे आणि भाज्या ह्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. ते आपण आता ह्या तेलामध्ये परतवून घेऊया आधी.
छान असे नरम होऊ द्यायचे थोड्या, नंतर ही भाजी पटकन होते. आधी अशा प्रकारे नरम करून घेतलं तर. आता हे मी फास्ट गॅस करून थोडीशी अशी तेलामध्ये परतवून घेते ही भाजी. नंतर मग आपण ही फोडणीला घालायची. वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. लेकूरवाळी भाजी म्हणतात ह्याला, भोगीच्या भाजीला. आणि प्रत्येकजण आपापल्या परीने त्या भाज्या वेगवेगळ्या करत असतात. यामध्ये तुम्ही पालेभाज्या पण घालू शकता, मेथी, पालक अशा प्रकारे दोन चार पालेभाज्या तुम्ही जरी ह्यामध्ये घातल्या तरी भाजी ही छान होते. आता हे मी छान असं परतून घेते, ह्या थोडासा नरम होऊ देऊया. ही बघा, आता ही भाजी आपली थोडी अशी व्यवस्थित अशी नरम होत आली. अशा तऱ्हेने केलं ना तर भाजी आपली छान लागते पण आणि लवकर पण शिजली जाते. आता मी ही भाजी काढून घेते आणि आपल्याला ह्याच कढईमध्ये ही भाजी आता परत फोडणीला घालायची आहे. आता ही मी भाजी काढून घेते. जसं तेल गरम आहे ह्याच्यामध्ये तेल होतं थोडंसं घातलं अजून. आणि आता एक चमचा जिरं घालून घेऊया. जिरं चांगलं तडतडू होऊन देऊया. हे बघा, जिरं जसं तडतडलं तसं कढीपत्ता आणि कांदा. हे बघा, कांदा आणि कढीपत्ता थोडासा असा नरम झाला का आपण त्यामध्ये टमाटर घालून घ्यायचे. भरपूर असा कढीपत्ता खायचा, कढीपत्ता चांगला तब्येतीसाठी आरोग्यदायी आहे कढीपत्ता. आता हा कांदा थोडा मी नरम होऊ देते. हे बघा, कांदा नरम झाला, त्याचा कच्चा पण निघून गेला की आपण त्यामध्ये हा टमाटर घालून घेऊया. टमाटर पण छान असा नरम होऊ द्यायचा. तर हा टमाटर थोडा ह्यामध्ये नरम होऊ देऊया, छान असा शिजला गेला पाहिजे. त्याचा कच्चं पण थोडं कमी व्हायला हवं, हे शिजू देऊया. हे बघा, यामध्ये टमाटर आता नरम झालेले आहे. त्याचे आपण मसाले घालून घेऊया. प्रथम आपण आलं, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ताची पेस्ट केलेली आहे ती घालून घेऊया. हिंग, हळद, मालवणी मसाला, लाल तिखट मसाला, गरम मसाला. हे बघा, आता हे मसाले छान असे आपण आता हे परतून घेऊया तेलामध्ये. आपल्याकडे कोणते मसाले असतील ते मसाले वापरून पण तुम्ही ही भाजी करू शकता, छानच होणार. आता हे मी छान असा मसाला परतून घेते आधी.
हे बघा, मसाले परतून घेतल्यावर आपण जे वाटण केलेलं आहे कांदा, खोबरं आणि तीळ, त्याचं हे वाटण घालून घ्यायचं. कारण आपण आता भाजी तेलात थोडी शिजवलेली आहे ना, नंतर मग ही परत ह्या वाटणात शिजवायची. आता हे मी घालून घेते. आता हे वाटण छान असं ह्या मसाल्यामध्ये परतवून घेऊया. थोडंसं तेल सुटेपर्यंत ते वाटण आपलं शिजलं गेलं पाहिजे. आता हे आपण मी आता छान परतवून घेते. हे बघा, या वाटणामध्ये थोडं पाणी घालून थोडा वेळ शिजू देऊया व्यवस्थित असं परतून, जेणेकरून वाटण आपलं करपू नये म्हणून. आता हे आपण शिजू देऊया व्यवस्थित. हे बघा, वाटण छान असं आपण परतवून घेतलं, त्यातलं पाणी जे घातलेलं ते पण आटलं गेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये भाजी घालून घ्यायची आहे. तर ही बघा, जी भाजी आपण तेलामध्ये परतून घेतली व्यवस्थित, आता तिला शिजायला वेळ लागणार नाही, पटकन शिजली जाते. आणि आता थोडंसं कोमट पाणी घालून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून ती भाजी लवकर शिजून होते. आता ही छान आपण परतून घेऊया. तर ही व्यवस्थित मसाल्यात परतून घेऊया आणि आपल्याला त्यामध्ये कोमट पाणी घालून घ्यायचं आहे आता. आता ही मी आधी परतून घेते. हे बघा, ही भाजी आपण परतून घेतली आहे. आता ह्यामध्ये मी गरम पाणी जे केलेलं आहे ते घालून घेऊया आणि यामध्ये चांगली आता ही भाजी परत परतून शिजू देऊया. थोडासा गॅस मीडियम करून पटकन होऊन जाते. छान परतून घेतल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि ही कसुरी मेथी घालून घ्यायची आहे. आणि या मी आता ही वाटी भरून कसुरी मेथी घातली आहे, कारण छान चव येते. हिरव्या पालेभाज्या पण ह्यामध्ये घालतात. मेथी आपली जी ताजी मेथी असते ती पण घातली तरी चालते थोडी. आता हे मी व्यवस्थित असं सर्व मीठ आणि कसुरी मेथी ह्यामध्ये घा आधीच घालून घेतली, जेणेकरून व्यवस्थित अशी चव येते आणि खूप छान भाजी लागते. अशा प्रकारे नक्की भोगीच्या दिवशी तुम्ही अशा प्रकारे ही भाजी करा. हे बघा, आता ही मी छान अशी शिजू देते. तुम्हाला किती पातळ वगैरे ठेवायची आहे त्यानुसार तुम्ही ही भाजीमध्ये पाणी घालू शकता. आता मी ह्यामध्ये एक ग्लास गरम पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता ही भाजी शिजू देते. आता काय झाकण ठेवायची गरज नाही, कारण आपण तेलामध्ये फ्राय केलेल्यामुळे ती भाजी लवकर होऊन जाते. हे बघा, छान असं भाजीला तेल पण सुटलं आणि त्यातील पाणी पण आटलं. मी मीडियम फ्लेमवरती ही भाजी अशी शिजवून घेतली. अजून मला असं थोडं आटवायचं आहे. छान अशी या भाजीला तर्री येऊन जाते आणि भाजी चवीला पण खूप छान लागते. खूप महत्त्व असतं आपल्याला या भाजीचं, मिक्स भाजी. तीळ बघा थ गरम आहे म्हणून थंडीच्या दिवसात तीळ पण खाल्ला जातो, म्हणून तिळाचं वाटण करून ह्या भाजीमध्ये घालायचं.
आता ही मी अजून थोडी शिजू देते. हे बघा छान अशी आपली ही भाजी झाली आहे. हे बघा वांगं पण छान मेंढलं गेलं आहे, व्यवस्थित आता भाजी झाली आहे. आणि आता अजून मग ती थंड झाल्यावर जरा सुकून जाते, त्यामुळे आता शिज भाजी शिजल्यावरती गॅस बंद करून घ्यायचा. मी गॅस बंद करून घेते. हे बघा आपण गॅस बंद करून ह्यामध्ये अशी भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची. छान अशा प्रकारे भाजी करा, मस्त होते भोगीच्या दिवशी. हे बघा मंडळी, छान अशी आपली भोगीला लागणारी लेकूरवाळी भाजी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.